रामकृष्ण हरिमंडळी, चला अं, काय आपण ज्या गव्हाणी आणलेल्या होत्या त्या गव्हाणीत कॉन्क्रीट वतायचंय माल करून, म्हणजे काय होईल, पॅक होईल, पाणी प्यायची सोय होऊन जाईल. त्या दिवशी काय करणं अं, झालं नाही. मी व्हिडिओ टाकला होता आपला शॉर्ट व्हिडिओ, पण तेव्हा काय वेळ भेटलाच नाही. पण म्हणलं चला आता करू.
कामाला आहे तुझ्या इथं? काय तुझ्या इथं?
अयो.
भाकरीवारी.
भाकरीवारी.
हम्म.
मग हाय बाबा, मज्जा आहे माझी. आणि मी काय आहे या?
मालकी नाही.
मालकी नाही, मग हाय तेवढं हाय तुमचं पण खरंय. मी जाते आतमधून.
खाली लोक होतो तुम्ही जा बसायचं आता आले खाली लोक मी करत का काय आता
इतकी मेहनत केली त्याच्यासाठी. पहिली पहिली तर गेली मेहनत वाया ना.
सर तुझ्या तुझ्या सार इकडं नाही.
नाही, व्यवस्थित आहे. बसलंय
थोड थोड बस खाली बाहेर
व्यवस्थित बसलंय, हलवाय नको. बस, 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 ओके, ओके.
दुसरं बस.
काय?
दुसरं आहे का बरोबर?
हा, संपलं.
अयो वाळ लय बघा देह नाही तर.
नाही दिलं. आता मी आळ्यात पाणी सोडलं का माझं कॅनला?
सिमेंटाचं पाणी गेलं ना वायाला मोकळा.
आता आता पाईप फेकून टाकलाय, टाका की टाक. द्या फेकून आता.
उघडदार.
कमी करून येते.
चालतंय चालतंय.
लाकूड घ्या, लाकूड घ्या ही हातात.
सगळंच निघेल.
हा आता माल भरा हाताने टाकत नाही. तिकडून येत लाव.
ह्याला ह्याला ह्या आत ह्याला येतं
कोणतंच नाही
घरी मारायचं की घरी
मी नाही माझ्या डोक्यात पुतळा तुमच्याच डोक्यात होतं बापल्या त्यांच्या.
सात आठ वर्ष तरी गेलं असतं मला.
हे माल भरून टाका काय काय वाळायला लागला.
टाकतो की
थांबा साईडला हो, तिकडं हो जरा.
हाताने काढते.
एक झालं बाया लगेच. चल चल चल, हे काढलं पॅक व्हायला लागलंय लगेच. हे घ्या अलीकडं, चला झालं व्यवस्थित. चला चला चला, हे हे काढा नीटनाटकं चला.
आणि इकडं
जरा इथं लावा पलीकडून धरा आणि लावा तिकडून. हा लावा जरा मोठं झालं. हे आलं का इथं इथं?
नको नको
मग ठीक आहे. जरा लावा.
आणि
माल तुम्ही दोन गमील भरून घ्या, हे आणून ठेवीन, मग एकच परत तीन गमील असते. चला जरा की लावा की ह्या इथं. हा नाही हलू नका, ही काढलं की ही होईल. धरा दोनच घेतल्या, तिकडे इथं आहेत संपल्या.
तिकडं का काढती?
अशा उभ्या मांडायच्या असतात, समजा आडव्याच नसतात इथं सारखा.
उभे मांडल्या राहते खाली उभे राहते
अशा आडव्या मारलं.
ती जायचं तिकडं आठवून.
थांबा तेवढंच एवढं ओली ओली वत्ता येतं लय म्हटलं बोज होते.
किती काय?
एक दोन पुरी आणा. एक नाही दोन पुरी. बस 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 बस. लय होईल.
टाकून बघ. वरून टाकलं की संपलंय. हलते काय? हा, हलतंय.
हा.
हात लाव.
हळू हळू थांब, हळू.
हात लाव, हात लाव. हलून टाकू नको.
बरोबर धरूनच बसावं लागेल.
कसं पेरलं?
हे भांड खराब आहे, भांड खराब, भांड लय. लय दिवस झालं आमच्या मिस्त्रींना सवड नव्हती. मिस्त्री आमचं आज जाग झालं आणि बघा आज मग आमच्या मिस्त्रींनी प्लेटी बनवल्या. तर बघा अशा प्लेटी टोपनं बनवून घेतले. तर घोटई चालली आता, घोटई घ्या घोटून. जे आपल्याला भरायचे होते बघा असे टोपणे झालेत भरून. इटा बिटा काढून घेतल्या त्याच्या, इटा लावल्या होत्या, कॉन्क्रीट ओतून घेतलं. इकडं घोटही चालली, घोटून घेतल्यात शिमिटाने. चला धावते कसं काय घोटून घेतलं ते तुम्हाला. गायांची पाणी प्यायचं लय दिवस झालं पंचायत चालली होती. अं, कुंड्यांनी काय पाणी पुरत नव्हतं. आज बसू उद्या बसू आज बसू चाललं होतं. आता पेमानाव किती बी पाणी, आता किती बी पाणी बसन ह्याच्यामध्ये. बघा काय आयते पण टोपणं भेटतेत, आयते पण टोपणं आहेत, पण आयते टोपणं आहेत ना टिकत नाहीत. त्याच्यामुळं मग हे आपण घरीच तयार केलेत कॉन्क्रीटचे टोपणं.
आई ते पण घेतलेले इथं. आणि पाय हा बघा कुंड्यांचे पाय बनवलेत का तर आपल्याकडे कुंड्या शिल्लक होत्या. मग असं तरी काय पाय फुकट नाही तर, आणि कुंड्या बी काय फुकट नाही तर कोणच्या नाही कोणच्या हाताने पैसे जाणारच होतं. मग त्याच्यामुळं त्यांना म्हणलं राहून दे आपल्या कुंड्यांवरती मांडू तुम्हाला.
तू म्हणते मला हाय का?
हा बघा ही टोप नाही तर अशी अजून एवढा माल शिल्लक राहिला या. आता हिथं गेटला आपल्याला गेट बनवायचंच होतं, हिथं आता गेटला लावून देऊ तेवढा माल <coughs> म्हणजे झंझट जाय. बघा सावलीला
मला अजून रानातलं खुरपायचंय.
उभा राहिल्यात गाया. <laughs> काय म्हणला आता मला येऊन त्याच कॅमेरा घेऊन तुमच्याकडं आता कॅमेरा घेऊन चालले बघा. ऐका काय करायचंय.
मला आता एवढं कुंड्या लावून झाल्या का मला रानातलं मुरगाच किंग खुरपायचंय.
हा
माझ्याशिवाय कोणी खुरपीत नाही. आता ते लय झालंय बघा, इथे इथं गावात झालंय.
हा
आता मी रोज उली उली आपला एक महिना पंधरा दिवस जायना खुरपाय मी खुरापता आता तुम्हाला जावीन खुरापतानी मी पर्यायच नाही मला.
बरे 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 मी हिडीवच काढणार आहे. खुरापताने मी कोणी खुरापलंय काय खुरापलंय समजा धावणार आहे. किती कामाचा माणूस आहे किती नाही. आखही ना मी आणू आणू वतलं या बिचाऱ्यांनी नुसतं भरून दिले. आता तुम्ही तर बघणारच आहे.
पाय लागा गुडघेत करा पाय दिसना का तो?
हा आणि आता बरं खुरप
काम मी करतो हो, नाव तुझं
खुरपाय आता जायचंय. हा आणि ह्या आया इकडं आया दिसत्यात, ह्या आयांना चारा पाणी कोण करायचं ह्या? आ चा गा आयांना
कोण वाघ ना माझा वाघ
आ वाघ एकटा पालथा पडन काय? हा काय पटत आहे काय बोलत आणि मी खुरपाय जाणार आहे. जा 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 मी पण कॅमेरा घेऊन मागे हिंडणार आहे आता. कॅमेरा घेऊन आहे ना मी मागच
कसं काय झालंय तोफान हे आईला मला तोफानाचा नाद नाही काय
मागच हिंडणार आहे आता मी. तो आपणाचा नाद नाही करायचा. डोकं लावून बसावलेत म्या प्लेटीन ब्लेटीन.
तो बसवलंय का आईला बाया बसवतात का बाया करतात का ही?
मग अहो मी डोकं लावलंय म्हणून तरी ते झालंय ती.
अवघड आहे बाबा.
आख्या इरबा दोन तास अपघात होता, दोन तास माझं काम आवरूस तर तरी त्यांना तिथं बसवायला नाही झालं.
हम्म हा
शेवट मी आले आणि मी जेव्हा बसाव.
हा जाऊ तो हात लाव काय रे इमानदारी.
इमानदारी नाही खरं, इमानदारी नसती खरं असतं.
खरंय खरंय.
हाय का नाही?
हम्म.
मग खरंच आहे यान, काय खोटं कशाला बोलायचंय तवा. लय अवघड आहे, लय अवघड आहे.
काम करतोय मी माझ्या मार्की तू
हा काय हो काय माझ्या मारती समद्यांना धावती त्याच्यामुळं मी काय करते सांग का, स्टँडवर कॅमेरा लावून बरोबर समद्यांना लावती. म्हणायला नको दाजी एकटंच काम करते आता कामच नाही करीत.
एकटाच करतोय ही बघ कोण सारी होती.
मग आता हिडू काढायला आणलाय मी, समद्यांना दावाय नको का प्लेट कशा बनवल्यात काय कशायचं. म्हणलं चला सर्वांना दावा.
हं? लईच खोटारडा माणूस आहे. बाय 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 बाय, लईच लबाड बोलायला. एकच
ना वाडाय होय सत्य
एकच नंबर.
ही बाई
चला चला,
गमिली बिमिली धुवून काढायच्यात मला अजून.
काय करायचं
<laughs>
काय?
गमिली धुवून काढावं लागत्या मला अजून, हात पाय धुवा लागत्या.
हा नाही, मी धुते हात पाय धुते आणि गमेली धुते. नाही तुमचं पायच धुते अगोदर. ते गमेल रामद्या धुवायचे. आ, पाणी नका ओतून देऊ, मला लागल ना
कसल्या मालाला माल बघा जर
त्या. थापी थापी बी द्या ना, हे करते धुवून काढले म्हणजे त्याला चिटकत नाही.
ही काय बघ
आई ह्यांना ना ह्यांना इकडं बघ बघ अशी काठी. हाय बघ आली बाई, आली भिंगून भिंगून. चल चल पाय ह्यांना त्याला लय ध्यान ठेवावं लागन.
उद्या हे लागतं का पाणी त्या दिवस
आजच्या दिवस ध्यान ठेवावं लागन. ह्या गासत्यात लगे डोक्याने
पाणी मारू का त्याच्या गाडी बारा असतं का काका असं म्हणलं पण पाणी मार असतं काका
काय गळी बारा मारायचं पाणी मग नाही दिवस सकाळ सकाळ नाही, संध्याकाळी झोपायच्या टाइम.
अरे माझी चप्पल हाय हाय चला का
हा कुठं जायचंय?
गेट लावून की काय आहे त्यांना
आतून गेट लावते मला, हिकडल्या दरवाजा यावं लागल.
काय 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 मिळेल जायला चाललं
हिथं गमीला तर एक तसंच आहे या.
घेऊन ये ना
मला हिथनं आतून गेट लावायचंय म्हणा. गेटच्या कडे कावं लागत नाही तर. इथं दोन चार भांडी बीत खरकाट ह्या बा. तिकडं पाईपलाईन येईल द्या की वतून, इकडं नका ओतून देऊ.
खडं होतं खडं
असं नका जातच तर. इकडं इकडं बघा काय चाललंय.
भांडे घासतो की
ही भांडी बी घासावं लागतं ना.
हा घासतो घासतो घासतो.
हा बर, चांगलं स्वच्छ निघलं पाहिजे आणि गमिलं. हा पाय निघलेत का? पाय गमिलं धुवायला निघाला.
पाय नाही पाय मुराय घातली
पाय मुराय घातलेत? पाय कोण मुराय घालत का?
सिमेंटाचा पाय निघतच नाही लवकर, पांढरा दिसत
खोबऱ्यास तेल लावायचं. आज कुठनं देव पावला असन बाबा.
का
गमिलीन बिमिला धुतलं, एकच गमिल धुतलं, एकच गमिल धुतलंय आणि एक तिकडं जपणीलय.
गमेले रोज धुतोय.
कपुटान कपुटान प्लेटीत प्लेटीत त्याच्या हात. आवा साबण लावून घासावं लागतं साबण. तशा तर कोणी बी धुवून काढीन. आ कपुटान कपाचा दांडा. अयो खरकाटे भांडे असं माझ्या नव्हते ते मग. अयो
काय राहिलंय का
धुणं राहिले.
कुठे?
हो का इकडं वल्लीला वल्लीच काढून आणा धुवा आता. अयो असे भांडे घासले अहो, पोटाला पोटभर खावा लागन मला.
मंडळीला कळू दे भांडी कोणी घासले. बायको काय काम करते, नवरा काय काम करतोय.
मी कॅमेरा धरला.
भांडी घासून द्या पुरताय मी मी म्हणून राहिलोय. हे अवघड आहे.
बरं झालं.
हम्म.
बघा निघालो आता रानामध्ये. काय तर थोडासा चिकटा आहे. आणि जेव्हा मकाचं रान आहे तिथं काय झालं, मकाच्या रानात फवारायचंच राहिलं. फवारायचं लक्षातच नाही त्यांच्या, हुकलं त्यांच्याकडून फवारायचं. आ मोबाईलवाले मालक, मोबाईलवाले ती ना म्हणलं चला आता काढू. काय येडे शर्ट बिर्ट चालवलाय, अजून गायांच्या कामाला बाकी आहे. तोपर्यंत म्हणलं काढून येऊ काय थोडा वेळ, जेवढा टायमिंग भेटेन तेवढा. जसं टायमिंग भेटेन तसं जावं लागतं. नाही आज लवकर गेलो असतो पण ती टोपणं बनवायची होते ना, त्याच्यामुळं गेलो नाही. तर सिमेंटान सारा हात ना हात पाय पांढरं पडले तर दोघांचं तसलंच झालंय. एवढं चलत आलं तरी दम लागतोय बाबा.
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. असं गावरान खावा बी लागतं आणि गावरान लोकांना इकावं बी लागतं. दोन रुपयाची असं पण गावरान, खोटं बोलायचं नाही. असं गावरान द्यायचं असतं खायला, गावरान गावरान. काल आपण टोपणं बसवली ती कुंड्याला, पाणी भरून ठेवलं बघा मस्तपैकी गायला स्वच्छ पाणी प्यायला. यामुळे काळ भंगार पाणी का नाही पिण्यासाठी.
किती बी प्यावून द्या आता.
त्याला आतून सोनं लावायचं आहे, मोकळं झालं सोनं लावला म्हणजे कॅल्शियम भेटतं गायांना.